भाजी शेपू चुक्याची, तर ती स्वच्छ धुवून शिजायला टाकलेली आहे. आता त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. हरभऱ्याची किंवा मुगाची डाळ टाकू शकता, तर मी मुगाची डाळ टाकत आहे. डाळ टाकून घेते. तर मी हरभऱ्याची पण डाळ थोडीशी टाकणार आहे. शिजते आणि खायला खूप छान लागते. शिळ्या भाकरीसोबत किंवा बाजरीची भाकर, चपाती, भातासोबत, कशासोबत पण छान लागते. आता चुका, आंबट चुका हा कसा कलर झालेला आहे, शिजत आलेली आहे. कुकरमध्ये पण टाकू शकता शिजायला ही, म्हणजे डाळ ही पटकन शिजते. तर लसूण आणि हिरवी मिरची हे बारीक करून घ्यायचं आहे. शिजली पाहू शकता. तर भाजी छान शिजली. आता यामध्ये दोन चम्मच बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ टाकून घेऊ शकता. तर मी बेसन पीठ टाकत आहे. बेसन पीठ दोन चम्मच चाळून घेत आहे. मिळून येते ही भाजी मग बेसन पिठाने. मी थोडं यामध्ये <clears throat> ज्वारीचं पीठ नाही म्हणून बाजरीचं टाकलेलं आहे. तर बाजरीच्या पिठाने थोडीशी काळी दी भाजी असा काळपटपणा दिसतो, बाकी काही नाही आहे ना. आपल्याला अशी थोडी मिक्स करायची आहे, मिक्स करून घ्यायची. तरी अशी मिक्स करून घेतलेली आहे भाजी, पाहू शकता. आता आहे ना यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकून घेत आहे. भाजलेले शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पण नाही करायचा, पाहू शकता असं केलेलं आहे मी. आणि याचमध्ये हिरवी मिरची आणि लसूण हे पण टाकून घेत आहे. आणि नंतर तेलामध्ये थोडंसं टाकणार आहे. मीठ पण टाकलेलं आहे थोडंसं. तेल टाकून घेते.
भाजी छान अशी दाटसर आणि घट्ट झालेली आहे, पाहू शकता. आणि खायला तर खूपच छान लागते ही भाजी आंबट. डाळ, हरभऱ्याची डाळ, थोडंसं बेसन पीठ, थोडंसं बाजरीचं पीठ, अख्खे शेंगदाणे टाकलेले आहेत. कट करून घेतलेला आहे. लसूण आपण हिरव्या मिरची सोबत पण थोडासा बारीक केलेला आहे. आणि लसूण टाकून घेते तेलामध्ये. लसूण छान परतलेला आहे, गोल्डन कलरवर झालेला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण टाकून घेत आहे, कुटलेलं टाकून घेत आहे चवीनुसार. भाजी टाकून घेते. तर भाजीला छान फोडणी बसलेली आहे. सुगंध तर खूपच छान येत आहे भाजीचा. की आपल्याला पाच सहा मिनिट ही छान शिजून घ्यायची आहे भाजी. तर आपली आंबट भाजी खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये तुम्ही पालक पण टाकू शकता थोडं. आंबट तिखट अशी भाजी आपली तयार आहे.